राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की घर बसल्या ऑफलाईन आपण आपली पीक नुकसान तक्रार कशी नोंदवायची आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, सविस्तर माहिती ऐका तुम्ही. सर्वप्रथम आपण एकट्याने कंप्लेंट करून आता काहीही होणार नाही मित्रांनो, कारण कसं झालेलं आहे, आता शासनाने नियम बदललेले आहेत मित्रांनो. पूर्वी कसं होतं, आपण एकट्याने जरी आपली तक्रार कंप्लेंट केली तर ते पूर्वी त्यांचे एजंट आपल्या शेतात येऊन आपल्या पाहणी करून जायचे. आता तसं नाही मित्रांनो, आता नियम बदललेला आहे. म्हणून जर आपल्या महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरच आपल्याला विमा मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणून आपण काय करायचं आहे की आपल्या महसूल मंडळातले सर्वजणांनी मिळून पीक नुकसानची तक्रार नोंदवायची आहे. तर ऑफलाईन प्रक्रिया त्याची अशी आहे मित्रांनो, 14447 या क्रमांकावर आपण हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचा आहे आणि याच्यासोबत आपल्याला आपली विमा भरलेली पावती पाहिजे मित्रांनो. अगदी सोपं आहे, कॉल लावल्यावर तुम्हाला सविस्तर सगळं समजूनच जाईल. आणि जर तुमचा या कॉलवर संपर्क होत नसेल तर तुम्ही जे काही विमा भरलेली पावती असेल की नाही, त्याच्यावर एक हेल्पलाईन नंबर म्हणून असतो मित्रांनो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता मित्रांनो, ऑफलाईन घर बसल्या. लाईक, सबस्क्राईब. आणि हे एक गोष्ट ध्यानात ठेवा की तुम्ही एकट्याने कंप्लेंट करून काही होणार नाही, आपल्या मंडळातून जास्तीत जास्त तक्रारी गेल्या पाहिजे. त्यासाठी तुमच्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.